आणि पड्याल मुरली साहिलचं ड्रायव्हिंग चालू. छोट्या ड्रायव्हर कोचिमकर विनंती, आपण बाबा गुरु मार्लेश्वरकरांच्या गाडीजवळ जायचं, आपल्यामुळे गाडी थांबली, लक्षात घ्या.
20-19.
आता गाडी पळाली, सुटला. सहा पळतो या मैदानातला. एकमेकाला साथ दिली पाहिजे, परंतु ड्रायव्हर पुढे चालला. गाडी बांध आहे. चला छोट्या जाधव, आपली गाडी मैदानात चला. बाबा गुरु मार्लेश्वरकरांचा
7 नंबर, 7 नंबर, गाडी नंबर 7.
बाबा गुरु मार्लेश्वरकर छोट्या.
नंबरवाला नाही आला. जाकी नाही.
पड्याल बंटी आणि पड्याल सर्जा, अतिशय सुंदर.
गाडी बाद आहे.
सुटला या मैदानातला आठ सुटला, तसाच गेला.
गाडी बाद आहे.
आणि बाद झाला. सुंदर असा सास पळतो या मैदानातला 9 पळतोय. सुंदर अशी लढा चालू आहे. अड्याळ दौलत आणि पड्याल पांडू. सुंदर असा परतान झाला आणि प्रतीच्या प्रवासाला लागलेला जोर आहे. जसा गेला तसा झाला. अतिशय सुंदर.
19-9, 19-9.
वळा या मैदानातला 3 पळतोय. बाबा गुरु मारेश्वरकरांचा घरचा सास पळतोय. आल्यावर भारत पळतोय आणि पर्याल सोन्या पळतोय. छोट्याचं ड्रायव्हिंग चालू आहे. खेलो मगर प्यार से हम भी किसी से कम नहीं. असा सास खाली गेला आहे, परतान झाला आणि 2 नंबर टॅगवरती पुन्हा सज्ज झालेला जोर पळतोय. अडियाल भारत आणि सोन्या, छोट्या ड्रायव्हर कोचिमकर.
19-82.
अतिशय सुंदर.
17-34.
सुटला. सुंदर असा गावठी गटातला साज पळतोय आणि त्याच्यावरती प्रशांत ड्रायव्हरचं कौशल्य पण लागलं. अतिशय सुंदर अशी गाडी गेली. पहिला टर्न पूर्ण झाला आणि दुसऱ्या टर्न सज्ज झालेला जोर पळतोय. अतिशय सुंदर अशी दोन बैलांच्या मध्ये टक्कर चालू आहे. कोण होतोय भांबेड केसरीचा एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर.
22-47.
विनंती आहे.
गाडी बाद आहे.
यानंतर साज मैदानात आला, मैदानात आला, सुटला. सुंदर असा साज पळतोय भांबेड केसरीचा भाऊ आणि दिव्य असा चिखल नांगरणीच्या मैदानात. या मैदानातला 15 पळतोय. रिंगणेकरांचा घरचा साज पहिला टर्न पूर्ण झाला आणि विहानचा अतिशय सुंदर असा कस पडायला लागला. शिगरबाज बैलांनी मर्दानी जॉकीचा खेळ अतिशय सुंदर, विहानची कमाल आहे.
2172, 2172.
सुंदर आहे आणि पर्याय 14 का हाती वेदास गावरे हाती देवरुखकरांचा सुंदर आणि पाखऱ्या मैदानात आला.
14 नंबर 14.
छोट्या मैदानात आला कोकणचा छोट्या. आम सहकारी मित्र सन्मान्य फक्त भटकंती चॅनेलचे सर्वे सर्वा ओंकार पवार देखील या ठिकाणी उपस्थित आहे.
गाडी बाद आहे, गाडी बाद आहे.
आपलं देखील मनापासून सहर्ष सहर्ष आणि सहर्षचे स्वागत आहे.
बस बस, कशाला हाय हा टाक टाक, एक एक टाक, एक एक.
अलगद उडी टाकतोय ना.
1941, 1941.
आयोजकांच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा आहेत. अशीच आपली वाटचाल वर्षानुवर्ष चालत राहू द्या. अनंत
तू सोड ना बैल, तू का धरून ठेवतोयस?
सुटला. संतोष. यानंतरची गाडी जयसांबा प्रसन्न पाडगाव देवरुख सिद्धू गोपाळ आपली गाडी मैदानात आला. जयसांबा प्रसन्न पाडगाव देवरुख सिद्धू गोपाळ. 18 नंबरचा सुंदर अशी गाडी मैदानात आली. ज्या बैलानं मुंबई गाजवली बिंजोडचा बादशाह म्हणून अखंड मुंबईत नावारूपाला आला असा जादू मैदानात आला आणि त्याच्यासोबत बादल मैदानात आला. डोळ्याचं पारणं फेडणारा साज मैदानात आला. सुटला सुटला फेऱ्याची प्रतीक्षा होती. असा सुंदर असा साज पडतोय. डावीला पळतो, गेला उजवीला पळतोय. सुंदर असा आणि उजव्या बाजूला अतिशय सुंदर अशी जादूचा.
1682, 1682.
आणि माझा शिवांत छोटा बघा धडाका. खर्च मैदान गावचा असा भाषण शिवाजी गरज हजरकरांचा असाच पदवा पाखरी आणि सोन्या शिवांत.
22-3, 22-3.
कुठला
चान्स आहे, चान्स आहे, चान्स.
कुठला दुसरा चान्स आहे, परंतु गाडी बाद आहे, लक्षात घ्या. कुठला या मैदानातला सुंदर असा सरकारी गौरवकरांचा असा असतो आणि खालीचा ड्रायव्हिंग करा. सुंदर असा पहिला टर्न फेल झाला आणि दोन नंबर ट्रॅक वरती गाडी पुन्हा पाहण्यासाठी सज्ज झालेला सुंदर असा जोर करतोय. मागं चिखल उठतोय.
गाडी बाद आहे.
ओके, बाळा आणि चंदर मैदानात आला. सिद्धू गोपाळ.
लाईट बंद ठेवा जरा. 1650, 1650.
सुंदर सुंदर असा साहस करतोय आणि त्यावरती आकाश गोवाचा ड्रायव्हिंग चालू आहे, परंतु गाडी बाद ठरवली. गाडी आली पळतो या मैदानातला सुंदर असा जोर पळतो. अरे अरे पांडव पळतो आणि पर्याय पिस्टल पळतो. सुंदर असा पळतो सुंदर असा तास पडला. 16:50 ला आता ब्रेक पहिल्यावरती पेक्षा कमी
21-37, 21-37.
21 सेकंद आणि 37 पॉईंट. 25 पळतोय. हो हो,
मनीष.
25 पळतोय, परंतु गाडी आता दोन चार दिली गाडी बाद झाली, लक्षात घ्या. यानंतर 26 जय हनुमान प्रसन्न.
धन्यवाद. गाडी आणली ती पालवार.
26 सुटला या मैदानातला गावठी गटातला सुंदर असं भांबेरकरांचं आयोजन आणि नियोजन एक नामवंत मैदानातला 26 पळतोय. जय हनुमान प्रसन्न त्यावेळेकरांचा हरण्याने तिथ्याची गाडी पळतोय. अतिशय सुंदर.
2165, 2165.
28 या मैदानातला सुंदर असा साहस पळतोय. आणि बादल
<laughs>
अतिशय 19 सेकंद आणि 94 सुटला. उद्याचे भांबेड केसरीचे दावेदारांना शिकवण ट्रेनिंग देण्याचं काम करा. खरोखर वाटलं पाहिजे कशी गती आणि कशी शिस्त आहे. असा हा जवानी. 1 ते 10च्या घाटी गटातल्या बैलगाडी मला गाडी बाद आहे.
आपण सॅमसंग आले.
31 पळतो या मैदानातला सुंदर असा जोड पळतो डावीला सन्या आणि उजवीला सोन्या पळतो. पहिल्या करता अंगाला,
उकल उकल वाट लागल.
परंतु थोडस
का नाही पण बघ फोटो बघ.
या मैदानातला आणि 32 मध्ये सुंदर असा, परंतु ड्रायव्हर पडला, गती कमी झाली. शेवटच्या क्षणापर्यंत लढण्याचं ध्येय असा बत्तीराने भैरव.